गाईज, आमचा वजनदार माणूस दर्यागावचा आला इथं आता.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस.
नमस्कार मंडळी, जय आदिवासी, जय एकविरा.
नऊ ऑगस्ट.
तर मित्रांनो, आज आहे आमचा नऊ ऑगस्ट म्हणजे जागतिक आदिवासी दिन. तर आज चाललोय आम्ही पालीला, मी आणि माझा भाऊ म्हणजेच मुका उर्फ मुका. तर गाईज, तुम्हाला जर बघायचं असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज फुल राडा होणार आहे. काय बोलतो?
राडा होणार.
राडा शंभर टक्के होणार. तर आता आम्ही जांभूळपाड्यात थांबलोय कारण आमचा मित्र आहे तर एक बसमध्ये आलाय परली परत. तर बघू आता तो आल्यावर मग.
तय मित्रांनो, आज आम्ही चाललोय पालीला.
तर गाईज, आमचा वजनदार माणूस दर्यागावचा आला इथं. अशा प्रकारे आम्ही आता इथून निघालो
थेट सीधा पालील.
पाली.
हा,
जय आदिवासी, जय आदिवासी.
जय आदिवासी.
हा, नाद करते का, यावंच लागतंय.
पोरांना ऐकणार बेकार राडा.
पोरा ऐकायचीच नाही, बेकार राडा. तर बेकार राडा शंभर टक्के होणार. आता आम्ही पोचलो पालीत. आदिवासी कन्या बघाय, एकदम टॉपची
पालीत पोचले पाली.
पाली रॉयल अजून बंद करून गेलाय.
मोर देखा मित्रांनो, आदिवासींचा टेम्पो कसा भरलाय तो. क्वालिटी मध्ये आहे, क्वालिटी मध्ये, क्वांटिटी.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच टेम्पोत आहे, एकच टेम्पोत आहे.
हा
मामा सांगता आज नाद केला तर डायरेक्ट कापून टाकतील. बोलतो आता मामा गेला गप सांगते, जाऊ दे बाबा तसंच.
हा.
आता आमचा आता अशी धमाका दिसेल नाही. नाद करते काय, यावंच लागतंय पालीमध्ये.
हा. एकदम कोणी झालं मध्ये टाकायला पाहिजे मेरंकी असं.
बाई तुम्ही गर्दी का किती आहे ते बेकार गर्दी आहे, बरीच गर्दी आहे. टोपी घाल गणपत. जय आदिवासी.
सांग दिल तुना मला तू देशी बया देशी तुना यार आदिवा.
अशा प्रकारे भावजाचं आगमन झालं आहे.
हा.
भावजा नंतर भावजा खूप बोलतो.
तरी आमचा उपस्थिती दाखवली आहे.
भावजान भावजान उपस्थितीत आहे. भावजाचा लक्ष बघायचा खूप, भावजाचा लक्ष, भावजाचा लक्ष कोण आहे यो इकडं.
Talo. Sorry, sorry.
तर मित्रांनो, आता रॅली ना आवडी मजा येणार आहे ना, बेकार तुफानी मजा येणार आहे. आणि राहुल आमचा राहुल आंबीर आवडा नाचणार आहे ना बेकार. त्यानं म्हणजे अशी डान्स पाठ करून ठेवलं, महिना झाला पाठ करतो डान्स. अशी नाच करणार तर भांगडी डायरेक्ट खेकडा बिकडा खूप साफ घेऊन आलाय.
आणि मित्रा डायरेक्ट पाणी आलाय. आता एवढी माणसं इकडे दपाय आले, तेवढी इकडे झाले दपाय.
आणि ते कशडीत ये, कशडीत हॅलो कशडीत ये, डुकरा आला, डुकरा आला, ताशी घेऊन ये.
काही पचास तोला बघ ना, चिराई गर्दीत गेम करायला लागेल याची. नक नकले का काय थांबत.
हम नकली है भाई. पचास रुपए का आया था, सौ रुपए बोल रहा था.
आठ वाजता आणि झाकण फिरवतो एक वाजेपर्यंत.
त्यांचं झाकणाशी काहीतरी नातं जोडलेलं आहे असं वाटतंय मला.
झाकणाशिवाय कुठलंही पालन हलत नाही. या झाकणविषयी राव आंबे, राहुल सदाशिव आंबेर हे दोन शब्द सांगत आहेत.
A few moments later.
कसं शेतात चॉकलेट बॉय.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस.
आहे तो सुका, फक्त हात भिजला त्याने आलाय अशी.
हम्म
तर हा बघा जाऊन आलेला आहे.
जाऊन आलाय आणि सगळा भिजून आलाय खालून वरून शाप. हम्म हा.
A few moments later. A few moments later.
फोडून टिकला जात्या.
यो बघ गाईज,
हाय गाइस, ये हमारे राणा भाई ने नया फोन ले लिया, नया फोन ले लिया.
गाईज गाय धर ना. गाईज, मोबाईल फोडून टाकला रे. जिंदगी पहिले जिंदगी फिल्टर नाही फिल्टर ना खिशात भर.
जिंदगी जान.
आपला ब्लॉग बघ हो नक्की. सबस्क्राईब करतो. हा, शंभर टक्के.
दोन तीन दिवसात लवकर नाही येत आपल्या लेडीज जास्त जमत नाही तरी बाई लवकर नाही येत. बाई तुझा नवरा बारकू लाग.
अरे हो पुराण गेला आता.
आता पूर
ऐसा मत करो यार, डर लगता है.
सगळ्यांना उड्या.
बेकार गडी
आमच्या आमच्या गावातलं
बेकार गड्या.
मग.
माय बनू का?
गा- गाले गाले ए दा बाजू आहे. दा बाबा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ए बाजूआ, ए बाजूआ, ए ए बाजूआ थांब. ए सूर्या गाले, सूर्या गाले. अंडा पाहिजे होता, अंडा अंडा पाहिजे होता ना. थांब थांब सनी लेवनी. ए ए ए ए ए ए ए आ. ए तुषार वाघुडी आलाय ना. ए थांब, ए थांब.
जागतिक आदिवासी दिन नऊ ऑगस्ट आपला आता समाप्त झाला आहे. सर्वांनी व्यवस्थित घरी जा, वाहन वगैरे व्यवस्थित चालवा. Okay, good bye. तरी बघा मित्रांनो, आपला कार्यक्रम समाप्त झाला आहे, तरी आपली मंडळी कशी नाचत आहे.
तर मित्रांनो, आमचा ज्या नऊ ऑगस्ट जागतिक दिन आदिवासी दिन कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही जास्त दुसरे क्वार्टरला गेलो, त्याच्यामुळे पूर्ण दाखवायला गवला. तिकडचं दाखवायचं काय, तिकडे गेलो लगेच कमी झाला. चला ब्लॉग आता इथं सेंड करतो, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. चला.